Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ज्वेलरीशिवाय कोणताच लुक पूर्ण होत नाही. ज्वेलरीमधील सर्वात आवडता विषय म्हणजे इयरिंग्ज. सध्या इयरिंग्जमध्येही भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. ओव्हरऑल सुंदर लुकसाठी इयरिंगची ही योग्य निवड करणे तितकेच महत्त्वाचे असते. सध्या सोन्याच्या कानातल्यांप्रमाणे चांदीची कानातली घालण्याची फॅशन महिलांमध्ये लोकप्रिय होताना दिसत आहे. म्हणूनच मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पी एन जी ज्वेलर्स यांच्याकडील चांदीच्या कानातल्यांचे लेटेस्ट इयरिंग डिझाईन्स किमतीसह पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या चांदीच्या इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न अवेलेबल आहेत. स्टायलिश, ट्रेंडी आणि मॉडर्न लुकसाठी अशा प्रकारची चांदीचे कानातले घालण्याची फॅशन इन आहे. डेली वेअरसाठी असे स्मॉल स्टड इयरिंग्स तुम्ही घालण्यासाठी निवडू शकता. या चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा बाली स्टाईल इयरिंग्सही खूप आकर्षक वाटतात. स्टोन वर्कमध्ये अशा इयरिंग्स खूप क्लासी वाटतात. डेली ट्रेंडी आणि स्टायलिश दिसायचं असेल तर अशा इयरिंग्स डिझाईन्स तुम्ही नक्की ट्राय करा. असे फॅन्सी ड्रॉप इयरिंग्स तुम्ही पार्टी, फंक्शन वेअर साड्यावर, ड्रेसवर किंवा वेस्टर्न आउटफिटवर स्टाईल करू शकता. या अशा इयरिंग्स खूपच स्मार्ट दिसतात. तसेच या इयरिंग्समध्ये तुम्ही चांदबाली डिझाईन ट्राय करू शकता. कलरफुल स्टोन वर्क डिझाईनमधील अशा चांदीच्या इयरिंग्स ही खूप युनिक आणि स्टनिंग लुक देतात. जर तुम्ही गर्ल्स असाल तर अशा प्रकारच्या डॅझलिंग डिझाईन्स ही तुम्ही ट्राय करू शकता. वेस्टर्न कपड्यावर, जीन्सवर, ड्रेसवर अशा इयरिंग्स खूपच प्रेटी दिसतात. यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत ज्या खूपच सुंदर दिसतात. इयरिंग्समध्ये पर्ल इयरिंग्स ही खूप जणींना आवडतात. जर तुम्हाला आवडत असतील तर अशा पर्ल इयरिंग डिझाईन्स तुम्ही चांदीमध्ये निवडू शकता. अशा इयरिंग्स खूपच रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात. या सर्व silver earring design sterling सिल्वरमधील आहेत. यामुळे चांदीच्या इयरिंगची चमक कायम टिकून राहते आणि चांदीची ज्वेलरी घालण्याचा आणखीन एक फायदा म्हणजे शरीरातील उष्णताही कमी होते. या इयरिंग्स तुम्हाला कोणत्याही आउटफिटसोबत स्टाईल करता येतात. मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही अशा चांदीच्या इयरिंग्स नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.